मौजे andur येथे auto गॅरेजला संशयास्पद आग. काल रात्री बारा ते एकच्या सुमारास श्री स्वामी समर्थ auto garage service centre व स्पेअर पार्ट स्टोअरला अचानक आग लागली. आगीत दुकानाचे मोठे नुकसान झाले असून, आगीचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. गेल्या महिन्यात दुकानाच्या समोरचा बॅनर अज्ञात व्यक्तींनी काढला होता आणि आता दुकानालाच आग लागल्याने हा प्रकार पूर्वनियोजित कटकारस्थान तर नाही ना, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. पोलीस तपास सुरू असून, सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पुढील माहिती मिळण्याची शक्यता आहे. दुकानदाराने नुकसान भरपाई आणि न्याय मिळावा यासाठी मागणी केली आहे.